नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
चोवीस तास पाण्याची व्यवस्था नसते, तिथे फक्त एक विहीर आहे. आणि जिंतूर एम I D C पासून एक अर्ध्या किलोमीटरवरती जिंतूर परभणीची पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन जाते आणि त्या पाईपलाईन पासनं एम I D सीची एम I D C फक्त एक किलोमीटरवरती आहे. आणि आज पाणी पुरवठा खातं नशिबाने आज शिवसेनेकडे. तर अर्जुन भाऊ, आमची इच्छा आहे की तुम्ही आम्हाला ते पाणी एम I D सीकडे एक किलोमीटरपर्यंत वळवून द्यावं, जेणेकरून एम I D सीचा विकास होईल, एम I D सीमध्ये उद्योगधंदे उभे राहतील, त्या निमित्तानं इथे रोजगाराची उपलब्धता होईल आणि जिंतूरचा विकास होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी होतील. जिंतूरमध्ये भूमिगत गटारं नाहीत. हे खातं आदरणीय एकनाथदादा शिंदेकडेच आहे. तुम्ही म्हटल्यानंतर आमचाही हाही प्रश्न मार्गी लागू शकतो. तर तुम्ही आम्हाला जिंतूर शहरासाठी एक भूमिगत गटाराची योजना द्यावी. आणि दादा, इथे नगरपालिकेचे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचं अनुकंपा धर्तीवर मागच्या पंचवीस वर्षापासनं कोणत्याही त्यांच्या कुटुंबीय सदस्यांना इथं घेतलेलं नाही. हा अन्याय होतो त्यांच्यावर. तर या प्रश्नाकडे जर तुम्ही लक्ष घातलं तर त्या लोकांचा जी त्यांची अडचण आहे ती अडचण दूर होईल. आणि शेवटी कुणाची कठपुतली असणारा उमेदवार हवा आहे का माझ्यासारखा सहज उपलब्ध होणारा उमेदवार हवा, हा निर्णय जनता जनार्दनाला घ्यायचा आहे. योग्य तो न्याय करा. एक हार का हक आहे की आपलं मूल्यमत धनुष्यबाणाला द्या, धनुष्यबाणाला सर्वात जास्त मतांनी विजय करा. कारण की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण पहिल्यांदा येतोय आणि यापुढे काही दिवसानंतर तुम्हाला तालुक्यामध्ये फक्त धनुष्यबाण दिसेल याची ग्वाही देतो.
बापरे, जिंतूरच्या माझ्या महिला किती जोरात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की. हा, सन्माननीय व्यासपीठ, आज आमचे जे एनर्जी ड्रिंक आहे अर्जुनजी खोतकर साहेब जे इथं आलेले आहेत जिंतूरच्या प्रचारार्थ, आपल्या आपल्याला सर्वांना माहितीच आहे आजची जाहीर सभा आपण कशासाठी ठेवलेली आहे, कारण आपल्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार राजेशदादा वट्टेमवार हे आपण नगराध्यक्ष पदासाठी उभे केलेले आहेत. साहेब, आमच्या जिंतूरमधले लोक हे आपल्या शिवसेनेला शंभर टक्के मतदान करतील, कारण हे इथल्या सगळ्या लोकांना कंटाळलेले आहेत, त्यांना काहीतरी नवीन पर्याय पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे आपले एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र आपल्या बहिणीसाठी भावासाठी लढत आहेत. मग आपलाही हक्क आहे की बाबा जो माझा भाऊ मुंबईमध्ये बसून माझ्या इथल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीला तिथून राखीची ओवाळणी पाठवतो, दिवाळीची ओवाळणी असो राखीची ओवाळणी असो, शिंदे साहेबांनी कधीही माझ्या लाडक्या बहिणीमध्ये भेदभाव केला नाही. त्यांनी कधी हा विचार केला नाही की माझी ही बहीण कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे, कोण्या समाजाची आहे. त्यांनी एकच ठरवलं की माझी बहीण म्हणजे माझ्या सगळ्या बहिणी आला. आणि जो भाऊ आपल्या सर्व बहिणीमध्ये कधी भेदभाव करत नाही. मला सगळ्या लाडक्या बहिणींना एकच सांगायचंय, मग बहिणीने ते बहिणीने तरी का भेदभाव करावा? बहिणीनेही विचार नाही केला पाहिजे की मी माझं मतदान मी कुठल्या समाजाची आहे. सगळ्या बहिणींनी मिळून लाडक्या भावाला धनुष्यबाणाला शंभर टक्के मतदान करून आपला उमेदवार हे विजय केला पाहिजे. मला
नगरपालिकेचे अध्यक्षपदाचे आमचे उमेदवार राजेशजी वट्टमवार यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय आनंदजी भरोसे, पंडितजी भुतेकर, आमच्या ज्येष्ठ शिवसैनिक सखुबाई लटपटे, गीताताई सूर्यवंशी, मदन लांडगे, सचिन पाटील, अमित भालेराव, सविता किवंडे, प्रल्हाद घोगे पाटील, अक्षताताई पाटील, दुर्गाताई देशमुख, राजेश वट्टमवार यांच्या प्रचारासाठी जमलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित जिंतूर शहरातील नागरिक बंधू आणि भगिनींनो, लोकशाहीचा हा कुंभमेळा किंबहुना लोकशाहीचा हा उत्सव बऱ्याच कालखंडानंतर या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे. तब्बल दहा अकरा वर्षानंतर संपूर्ण राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने कामाला लागलेलं आहे. खरं तर आपल्या देशाने लोकशाही स्वीकारलेली आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकांनी निवडलेला राजा किंबहुना लोकांनी निवडलेला प्रतिनिधी हा निश्चितपणे लोकहिताचे निर्णय या ठिकाणी घेत असतो किंवा घेत आलेला आहे. राजेश वट्टेमवार हा निश्चितपणे या निवडणुकामध्ये मी निश्चितपणे राजेश वट्टेमवार हा अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे किंवा उभा केलेला आहे. ठीक आहे, काही लोकांची प्रचंड दादागिरी आहे, त्याच्यामुळं लोकांवरती दबाव, दडपशाही या ठिकाणी केली गेली, त्यामुळं जे काही फॉर्म वापस घेतला गेले, तो राजेश वट्टेमवार हा निश्चितपणे पुढं आलेला आहे आणि यातून इथून पुढं निश्चितपणे शिवसेनामय जिंतूर होऊन जाईल.
दबाव म्हणता तुम्ही, नेमका दबाव कोणाचा आहे?
हा तुम्हाला सांगितलं ना मी, विळा भोपळ्याचा दबाव आहे. विळा आणि भोपळा कोण आहे इथं माहिती आहे ना तुम्हाला?
आपण नाव सांगू शकत
नाही, काय हरकत नाही, चला बाकी.